मध्ये आपण जर बघितलं तर उदाहरण मी शिवाजी महाराजांचंच आवर्जून तिथे देईन की राजे जन्माला आले तेव्हा ते जन्मतः राजे म्हणून जन्माला आले नव्हते, पण त्यांच्यात काही क्वालिटीज होत्या, लिडरशिप क्वालिटी होती किंवा सर्वांना सामावून घेणं असेल, दूरदृष्टी असेल, स्पष्ट वक्तेपणा असेल, न्यायव्यवस्था सांभाळणं, या ज्या गोष्टी आहेत, तर याला योग्य वेळी म्हणजे जिजाऊंनी जेव्हा योग्य वेळी नर्चर केलं तेव्हाच हा राजा अख्ख्या महाराष्ट्राचा होऊ शकलेला आहे.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर.
आणि आईन्स्टाईन यांचं वाक्य आहे की everyone is a genius.
हं.
प्रत्येक जण आपापल्या कलागुणांप्रमाणे जर जोपासला गेला तर तो जिनियस होऊ शकतो.
हं, हं.
पण जर आपण माशाला म्हटलं की तू झाडावरती चढून दाखवलं तरच तू जिनियस होशील, तर मला वाटतं आयुष्यभर हा मासा खंत करत राहील.
हं. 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 बरोबर.
कारण त्याच्यामध्ये ज्या ॲबिलिटीज आहेत इनबिल्ट, उपजत आपण ज्याला म्हणतो, ह्या त्याच्या पाण्यातल्या कौशल्य आहेत त्याच्या, आणि त्याला पाण्याबाहेर जर ती कौशल्य दाखव म्हटलं तर शक्य होणार नाही.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हं. शक्य होणार नाही. हं.
सांगेन की जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा त्याचं ते पोटेन्शियल घेऊन जन्माला येत असतं आणि हळूहळू आपल्याला ते पोटेन्शियल कळत असतं की हा फार बॉडीली कायनेस्टिक मूव्ह होणार आहे, ड्रॉइंगमध्ये याचं खूप छान आहे, वाचा कौशल्य याचं खूप छान आहे.
हं. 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 हं, हं.
आणि जसं जसं हे आपल्याला कळायला लागतं त्यानंतर मग आपण त्याला नर्चर करायचा प्रयत्न करतो.
हं, हं.
पण हे जर वेळीच आपल्याला समजलं तर आपण वेळीच त्याला नर्चर करू शकतो, तशा पद्धतीने आपण ट्रेनिंग्स देऊ शकतो, त्याच्यावर विकसित होण्यासारख्या गोष्टींचा आढावा आपण घेऊ शकतो.
हं. हं, हं.
आणि अशा नर्चरेशन झाल्यानंतर जे मूल खरं घडतं ते खरं जिनियस असतं, कारण त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये ते घडलेलं असतं, म्हणून आपण जिनियस तिथे म्हणू शकतो त्या मुलांना.
हं. हं, हं. हं.